बेंगळुरूमध्ये पेईंग गेस्टमध्ये राहणाऱ्या एका मुलीसोबत अत्यंत भयानक घडलेलं आहे आणि या सर्वांमध्ये तिची काहीसुद्धा चूक नव्हती, तरीसुद्धा तिला आपला जीव गमवावा लागलेला आहे. हे संपूर्ण प्रकरण आज आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करून घ्या. या घटनेशी संबंधित आता एक C C T V footage सुद्धा समोर आलेलं आहे. फुटेजमध्ये महे ती जी मुलगी होती ती अक्षरशः आरडाओरडा करत असल्याचं आणि मदत मागताना दिसत आहे, परंतु जवळच असलेल्या मुली तिला मदत करत नाहीत आणि थोड्या वेळाने तिचा जीव सुद्धा गेलेला आहे. बेंगळुरूच्या कोरामंगल येथील वसतिगृहात चोवीस वर्षीय मुलगी ही राहत होती आणि तिची हत्या करण्यात आलेली आहे. आरोपीला शनिवारी मध्य प्रदेशची राजधानी भोपाळ येथून अटक करण्यात आलेली आहे. अभिषेक असं त्या आरोपीचं नाव असून त्याने तेवीस जुलैच्या रात्री कृती कुमारीची निर्घृण हत्या केली आणि त्यानंतर तो मध्य प्रदेशात पळून गेला. सॉरी, त्या मुलीचं नाव कृती असं आहे. बेंगळुरूच्या कोरमंगल भागात ही धक्कादायक घटना घडली. चोवीस वर्षीय कृती कुमारीची पीजी हॉस्टेलच्या रूममध्येच निर्घृण हत्या करण्यात आली. ही घटना तेवीस जुलैच्या मध्यरात्री घ-, घडली, जेव्हा अभिषेकने व्ही आर लेआउट स्थित पीजी हॉस्टेलमध्ये प्रवेश केला आणि तिसऱ्या मजल्यावर कृतीच्या खोलीत त्याने प्रवेश केला. आरोपीने चाकूने तिचा गळा चिरला, त्यामुळे तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. अक्षरशः असंख्य वेळा तिच्या गळ्यावरती हे वार करण्यात आलेले आहेत. कृती ही अभिषेकच्या मैत्रिणीची सहकारी होती. ती अभिषेकच्या मैत्रिणीची सहकारी होती असे पोलिसांनी सांगितलेले आहे. हत्येमागची कारणे शोधण्यासाठी, अ, पोलीस आरोपींची आरोपीची त्या च-, कसून चौकशी करत आहेत. मारेकरी हा पीडितेच्या ओळखीचा होता, त्यामुळे ही घटना आणखीनच भयावह असल्याचे प्राथमिक तपासात समोर आलेलं आहे. आणि याच रागातून त्यांनी तेवीस जुलैच्या रात्री कृतीवर चाकूने जीवघेणा हल्ला केला. या घटनेत एक व्हिडिओ सध्या समोर आलेला आहे, ज्यामध्ये अभिषेक हॉस्टेलमध्ये, अ, त्या हॉस्टेलमध्ये प्रवेश के-, करत आहे आणि कृतीला केसांनी अक्षरशः ओढत आहे आणि त्यानंतर तिच्या मानेवर चाकूने वार करताना दिसत आहे. हल्ल्यानंतर रक्ताच्या थारोळीत पडलेली कृती मदतीची याचना करत राहिली, आरडाओरडा करत राहिली मदतीसाठी. मात्र वसतिगृहात उपस्थित असलेल्या इतर मुलींनी तिच्याकडे दुर्लक्ष केलं आणि त्यानंतर तिची प्रकृती गंभीर होऊन तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. या घटनेने संपूर्ण परिसरात खळबळ उडालेली आहे. वसतिगृहाच्या सुरक्षा व्यवस्थेवर गंभीर प्रश्न निर्माण झालेला आहे. सांगायचं झालं तर अभिषेक होता, त्याची जी गर्लफ्रेंड होती तिच्या आणि अभिषेकमध्ये दुरावा हा कृतीमुळे होतोय असं अभिषेकला वाटलं आणि त्यानंतर अक्षरशः त्याने कृतीच्या मानेवर जे हल्ले केलेले आहेत जो व्हिडिओ पाहिल्यानंतर अक्षरशः कोणाच्याही अंगावर काटा येईल आणि त्यानंतर तिचा जागीच मृत्यू झालेला आहे. दुर्दैव म्हणजे तिथे काही मुलीसुद्धा उभ्या असलेल्या दिसत आहेत, त्या तर लांबूनच पाहत आहेत आणि तिला मदत करायची सोडून तिला तर मदत सुद्धा करत नाहीत, असंच या व्हिडिओमधून आपल्याला पाहायला मिळत आहे. ही घटना अशी बेंगळुरूमध्ये घडली होती. अत्यंत भयंकर घटना घडलेली आहे, त्यामुळे खास करून मुलींनी काळजी घेतली पाहिजे. तर आजची अशी ही घटना बेंगळुरूमध्ये घडली होती. तुमच्या कमेंट्स आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवू शकता. जर तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.